हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत की दालचिनीचे मी तुम्हाला एक दोन उपाय सांगणार आहे आणि ते उपाय तुम्ही फक्त करून बघा आणि तुम्हाला एक दोन महिन्यानंतर त्याचा काय रिझल्ट मिळतो तो मला कमेंटद्वारे अवश्य कळवा. आणि हो, व्हिडिओ तुमच्यापुरते ठेवू नका, व्हिडिओ एकमेकींना शेअर करत जा. या सर्व माहितींचा, या उपायांचा तुम्ही जसा लाभ घेणार आहात तसा तुमच्या मित्रमैत्रिणींना, तुमच्या ताई दादा बहिणी बहीण भाऊ सर्वांना हे उपाय शेअर करत जा आणि सगळ्यांना याचा लाभ होऊ द्या, सगळे सुखी होऊ द्या, आपला स्वामी परिवार सुखी होऊ द्या. त्यासाठी मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. तो उपाय मी तुम्हाला एक कळकळीची विनंती करते, तुम्ही हा उपाय उद्या शुक्रवारी करायचा आहे आणि तुम्ही हा उपाय खरोखर करून बघा, तुम्हाला याचा रिझल्ट मिळतो की नाही तो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असे तुम्हाला नवनवीन उपायाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. आणि हो, मी असेच छान छान उपाय तुम्हाला सांगणार आहे, तर ते उपाय तुम्हाला ऐकण्यासाठी किंवा पाहण्यासाठी तुम्हाला आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. चला वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जी मौली सांगत होते, आता तुम्ही याला मौली म्हणता की पचरंगी सूत म्हणता की अजून याचे आता म्हणजे याला बरेच नाव आहे. तर मी तुम्हाला सांगत असते की ती ही अशी आपल्याला रील स्टेशनरी दुकानवर मिळत असते. हे बघा, मी जरा जवळून दाखवत आहे, दिसते की नाही तो. याचा उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे, परंतु आता एकदा सांगत आहे कारण उद्या शुक्रवार आहे. तर शुक्रवारी आपल्याला हे असा धागा काढायचा आणि आपल्याला असे हे किती झाले आता, हे झाले 2, 2 आणि 2 4 आणि हा एक असा एकच असा वेढा घ्यायचा आणि आपल्याला अशी 5 पदराची एक वात बनवायची. ही अशी वात आपल्याला हे 5 पदर तयार झाले. हे 5 पदर घेऊन आपल्याला अशी एक वात बनवायची याची.
अशी हातावर चोळून अशी वात बनवायची. अशा आपल्याला 2 वाती बनवायच्या आणि ह्या तुपामध्ये, गाईच्या तुपामध्ये भिजवून आपल्याला त्या लक्ष्मी मातेसमोर उद्या संध्याकाळी याचा लक्ष्मी प्राप्तीसाठी याचा आपल्याला 2 वातीचा फुलवा म्हणजे फुलवात लावायची नाही, याच्या ह्याच 2 वाती घ्यायच्या ह्या धाग्याच्या आणि लक्ष्मी मातेसमोर आपल्याला संध्याकाळी बरोबर 7 वाजता हा दिवा प्रज्वलित करायचा आणि श्रीसूक्त पठण करायचं, म्हणायचं, सोबत फलश्रुती म्हणायची. फलश्रुती कोणती? पद्यानने पद्यावरू पद्यसी, ही आपल्याला फलश्रुती जरूर म्हणायची आहे. आणि या दिव्यामध्ये आपल्याला 2 सोबत लवंगा ठेवायच्या आहे आणि लक्ष्मी मातेच्या चरणाजवळ तुम्हाला 2 वेलची ठेवायची आहे आणि थोडी खडी साखर ठेवायची आहे. आता तुम्हाला दालचिनीचा एकदम असा मी पॉवरफुल आणि मी स्वतः केलेला उपाय तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही फक्त हा उपाय करून बघा आणि तुम्हाला याचे काय रिझल्ट मिळतात. तुम्ही जेव्हा मनापासून करणार आहात त्या 10 मिनिटात तुम्हाला थोडा तरी फरक जाणवतो की नाही हे मला तुम्ही उद्याच्या व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये नक्की सांगा. काय करायचं आता, ही अशी असते dalchini आपल्या मसाल्यामध्ये, हे बघा ही अशी अशी असते dalchini. आता ही dalchini तुम्हाला काय करायचं, याची पावडर बहुतेक किराणा दुकानावर भेटते, पण मी याची पावडर घरीच तयार करते, मी विकत आणलेली नाही. मी घरीच खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये ही dalchini कुटून घेते. आणि तुम्हाला काय करायचं, याची अशी बारीक पावडर करायची. उद्या तुम्हाला याचा उपाय अवश्य करा माझ्या ताई दादांनो, प्लीज सांग, मी तुमच्यासाठी सांगत आहे. आता हा उपाय तुम्हाला उद्या संध्याकाळी करायचा आहे. याची तुम्हाला पावडर करायची या दालचिनीची, अशी बारीक पावडर मिक्सरमध्ये कुटून घ्या, करून घ्या किंवा खलबत्त्यामध्ये कुटून घ्या. आणि आपली जी धूप असते ना, आता हल्ली कोळसा मिळणार नाही किंवा जी गोरी असते ती गोरी आता कोणाकोणाला शक्य नाही, तर तुम्हाला जसं शक्य होईल तसं ती तुम्हाला काय करायची, कोळसा मिळाला तर कोळसा, गौरी मिळाली तर गौरी, ती तुम्हाला असा तिचा थोडा म्हणजे काय म्हणतो आपण विस्तव होईल असं हे तुम्हाला म्हणजे त्याचा धूर झाला पाहिजे, नाही तर तुम्हाला धूप अगरबत्ती चांगली पेटून घ्यायची. आणि काय करायचं, थोडी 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 त्या अगरबत्तीवर तुम्हाला संध्याकाळी बरोबर 7 वाजता तुमच्या बाहेर दरवाजाच्या बाहेरून म्हणजे चौकटीच्या बाहेर तुम्हाला चौकटीच्या बाहेर उभं राहायचं आहे. आणि काय करायचं, ही जी पावडर आहे ती तिच्यावर तुम्हाला टाकायची आणि असं तुम्हाला करायचं आहे. म्हणजे तुमचा जो बाहेरचा जो ओरा असतो तो तुम्हाला स्वच्छ करायचा आहे. याची तुम्हाला पुढं सांगते मी काय करायचं ते. असं तुम्हाला बाहेर फिरवायचं आणि काय म्हणायचं, माझ्या अंगणातली सगळी निगेटिव्हिटी मी लक्ष्मी माता घालवली आहे आणि तुझा येण्याचा मार्ग लक्ष्मी माता मी मोकळा केला आहे, माझ्या घरी ये, तुझं बाळ वाट बघते असं म्हणायचं तुम्हाला. आणि तसंच तुम्हाला आत आपल्या घरामध्ये आतून फक्त चौकटीतून आतूनच तुम्हाला प्रवेश करायचा, म्हणजे घरातच चौकटीतच उभं राहायचं, बाहेर केलं घरात करायचं, घरातही तसंच म्हणायचं. आणि मनातल्या मनात आपल्याला नंतर जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता असं जप करत राहायचं आणि तो धूर पूर्ण घरभर तुम्हाला असा पसरवायचा आहे. आणि तुम्हाला उद्या बरोबर 7 वाजता ही रेमेडी करायची आहे. तुम्ही नक्की करून पहा आणि तुम्हाला याचा काय रिझल्ट मिळतो तो मला नक्की सांगा. हा दालचिनीचा उपाय एवढा हे आहे, तुम्हाला जर कोणताही पैशाचा किंवा कशाचा तुम्हाला घरात तुमच्या घरामध्ये जर निगेटिव्हिटी असेल, तुमच्या कामात जर सतत अडथळे येत असतील, तुमचा पैसा जर बांधला गेला असेल तर याने तुमचा पैसा खरोखर येतो की नाही हे तुम्ही फक्त एक 4-5 शुक्रवार करून बघा. तसं तर रोज कंटिन्यू करा, त्याला लागणारच काय आहे, 2 मिनिटाचं फक्त हे आहे, 2 मिनिटाचं आपल्याला जाणार आहे. दरवाजात उभं राहायचं संध्याकाळच्या वेळेला बरोबर 7 वाजता अगरबत्ती घेऊन तिच्यावर थोडी dalchini पावडर टाकायची आणि अशी पसरवायची आणि काय म्हणायचं, मी माझ्या अंगणातली सगळी निगेटिव्हिटी दूर केली आहे लक्ष्मी माता, तुझा येण्याचा मार्ग मी मोकळा केला आहे. आणि सोबत असा हात फिरवत राहायचं त्या धुरावरती, एवढा भारी सुगंध येतो. तुम्ही फक्त एकदा करून बघा, एक वेळ करून पहा. नुसतं आपल्याला करून पाहायला काय हरकत आहे. dalchini हल्ली सर्वांच्या घरामध्ये असते आणि जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता असं आपल्याला मनातल्या मनात म्हणत राहायचं आहे. घरात आलो की आतून चौकटीच्या आतून यायचं, घरामध्ये पण म्हणजे आपल्या घराकडे तोंड करायचं आणि घरात पण तेवढंच बोलायचं, मी तुझा येण्याचा मार्ग. घरात कसं बोलायचं, मी माझ्या घरातली सगळी निगेटिव्हिटी बाहेर काढली आहे, लक्ष्मी माता माझ्या घरामध्ये कायम स्थिर राहा, माझ्या घरामध्ये वास्तव्य कर आणि लक्ष्मी माता माझ्यासोबत विष्णू नारायण देवासोबत तुम्ही प्रवेश करा, माझ्या घरी स्थिर राहा. तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा बोलायची आहे आणि घरभर हा धूर पसरवायचा आहे. ही रेमेडी तुम्हाला दर शुक्रवारी करायची आहे. प्रत्येक शुक्रवारी ज्या दिवशी तुमचा पिरियड असेल त्या दिवशी तुम्हाला करायची नाही. तुमच्या घरात दुसरं कोणी असेल तर त्यांच्याकडून तुम्ही करून घेऊ शकता.
दर शुक्रवारी करा, किमान 5 शुक्रवार करून बघा तुम्हाला त्याचा काय रिझल्ट मिळतो तो मला व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता सोबतच उद्या काय, आता दुसरं, आता तुमच्याकडे जर पैसा येतच नसेल किंवा पैसा टिकत नसेल किंवा पैसा राहत नसेल तर याने काय होतं, आता ही जी दालचिनीचा तुकडा आहे हा तुकडा तुम्हाला तुमच्या मिस्टरांच्या खिशामध्ये ठेवायचा आहे. याने काय होतं, लक्ष्मी माता याचा सुगंध एवढा भारी आहे, तुम्ही फक्त संध्याकाळची जी रेमेडी आहे ती करून बघा आणि ही dalchini तुम्ही कुटून पहा आणि याचा सुगंध आपोआपच येतो, तुम्हाला घ्यायची जरूरत नाही. ह्या दालचिनीच्या सुगंधामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते, आपल्याकडे खरोखर लक्ष्मी माता येते. मी ही रेमेडी स्वतः केलेली आहे म्हणून तुमच्यासोबत शेअर करत आहे. याचे तुम्हाला काय रिझल्ट मिळतात ते मला व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की सांगा. अशा ह्या रेमेडी तुम्ही आता मार्गशीर्ष महिना आहे, सोबत लक्ष्मी माता खरोखर तुमच्या घरी नक्की येते की नाही आणि स्थिर राहते की नाही, या उपायाचा तुम्हाला फायदा होतो की नाही, तुम्ही एकदा फक्त ही रेमेडी करून बघा. फक्त माझ्यासाठी, तुमच्या ताईसाठी. तुम्हाला काही जर काही ना काहीतरी याचा फायदा होईल. मला तर मी ही दर शुक्रवारी करते, तुम्ही सुद्धा करा आणि याचा अनुभव घेऊन पहा तुम्हाला काय फरक पडतो की नाही. पटलं तर करा, नसन पटत तर करू नका. तुमचा आधी विश्वास हवा आहे. आणि कालचा व्हिडिओ आपला स्वामी महाराजांच्या नित्यसेवेविषयी केलेला आहे, तो व्हिडिओ आपला बऱ्याच कमी लोकांनी पाहिलेला आहे. कृपया तोही व्हिडिओ पहा. आणि मार्गशीर्ष महिना आहे तर स्वामी सेवेला सुरुवात करा आणि आपल्या फॅमिलीमध्ये स्वामी सेवेकरी जास्त घडू द्या, आपली फॅमिली मोठी होऊ द्या आणि खरोखर स्वामी सेवा पण करा. तुम्हाला तुमच्यामध्ये प्रगती होती की नाही, जे आपलं खराब हे चालू असतं, कुठेतरी आपलं नशीब खराब असतं, आपले कर्म खराब असतात, तर आपल्याला या उपायाने किंवा नामस्मरणाने तुम्हाला तुमच्या जे प्रारब्ध जे आहे, जे भोग आहे कर्माचे, ते भोगायचे आपले ऑटोमॅटिकच कमी होत जातात फक्त नामस्मरणामुळे. नामस्मरणात एवढी ताकद आहे की खूप काही. आणि हो, मी असं ठरवलंय की 9 तारखेला लाईव्ह येणार आहे माझ्या पूर्ण परिवारासह. तर तुम्हाला काय वाटतं मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आपण लाईव्ह आल्यानंतर अशा अगदी 10 मिनिटासाठी मी रात्री 9 वाजता 9 तारखेला लाईव्ह येणार आहे. अगदी थोड्याशा गप्पा मारणार आहोत, त्यासाठी कृपया लाईव्ह यायचं का मला नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करा, कमेंट करा, म्हणजे मला समजेल की खरोखर तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे. आणि चॅनलवर जर का नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.